महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने कर्ज आणि प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली असून इच्छुक असणाऱ्या अर्जदारांनी संपर्क साधावा, असे आवाहन महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ जिल्हा व्यवस्थापक भंडारा यांनी केले आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या राज्य शासन पुरस्कृत 50% अनुदान योजना, बीज भांडवल आणि प्रशिक्षण योजनांचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्या अर्जदारांनी महामंडळाच्या पोर्टलवर नोंद करावी. तर इच्छुक अर्जदारांनी त्यांची स्वतःची ईमेल अकाउंट वापरून ऑनलाईन पद्धतीने कर्ज आणि प्रशिक्षण अर्ज मिळण्याकरिता मागणी अर्ज करावा. ऑनलाईन अर्ज केलेल्या अर्जदारांनी कर्ज मागणी आणि प्रशिक्षण अर्जाची मूळ प्रत आणि आवश्यक त्या कागदपत्रांच्या साक्षांकित, स्वयंसाक्षांकित प्रती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जिल्हा परिषद चौक, भंडारा येथे संपर्क साधावा, असे आवाहन महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे भंडारा जिल्हा व्यवस्थापक यांनी दिनांक 28 जून 2024 रोज शुक्रवारला दुपारी 3 वाजता केले आहे.